आपण बघणार आहोत साधी इडली कशी करायची, एकदम साधी इडली. त्याच्यासाठी आपण घेतला एक वाटी रवा बघा, आणि घेणार आहोत अर्धी वाटी दही, थोडंसं मीठ, अर्धा चमचा, अर्धा छोटा चमचा मीठ आणि पाणी, एक कप पाणी आपण आत्ता घालणार आहोत आणि दहा मिनिटं रेस्ट करणार आहोत. एक कप पाणी एक बास होईल आपल्याला. आपण मिक्स करून घेऊयात चांगलं. आणि हे रेस्ट करूयात दहा मिनिटं. आता आपण हे दहा मिनिटं रेस्ट करूयात. आपण आता बघूयात आपले इडलीचं बॅटर ठेवून दहा दहा ते पंधरा मिनिटं झाले. बघा छान मुरलं आहे आपलं इडलीचं पीठ. त्यावेळेस तुम्ही इथं मीठ बघू शकता, मीठ आपलं व्यवस्थित आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत इनो. हा अर्धा टेबलस्पून आहे, त्याच्या अर्ध मी घेतलेला आहे इनोचं पॅकेट, हे पॅकेटमधला इनो. ते ॲक्टिवेट करण्यासाठी आपण त्याच्यावर थोडंसं पाणी घालणार आहोत, अगदी थोडं पाणी घालायचं. बघू शकता तुम्ही. आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि इनो किंवा सोडा मिक्स केल्यानंतर बॅटर ठेवायचं नाही, लगेच त्याच्यात टाकायचं, इडली पात्रात टाकायचं आणि इडल्या करायला घ्यायच्या, ठेवून द्यायचं नाही. त्याची ती प्रोसेस नाही तर थांबते.
बघा, असं भरून घ्यायचं सगळं. थोडी जागा ठेवायची इडल्यांना फुलायला. आणि आता हे आपण इडलीचं स्टँड गरम पाणी जे ज्यात तापायला ठेवलं आहे त्याच्यामध्ये ठेवून दहा मिनटं वाफवून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनटं बघायचं, आपली टूथपिक किंवा सुरी कोरडी आली इडलीच्या ह्याच्यातनं घालून बघायचं, झाली कोरडी आली की समजायचं आपल्या इडल्या झाल्यात. गॅस आणि मीडियम हायच ठेवायचा. पाणी चांगलं असं उकळ उकळतं, वाफा आल्या पाहिजेत पाण्याच्या, तरच ते वाफेवर शिजणार. तर आपण हे आता इडल्या वाफवून घेऊया. झाल्या की मी तुम्हाला दाखवते. बघा, छान झाल्यात आपल्या इडल्या, बघू शकता तुम्ही, चांगल्या फुगल्यात. सगळ्या इडल्या फुगल्यात आपल्या छानपैकी. हे बघा, छान फुगल्यात. आता मी काढून दाखवते तुम्हाला किती छान फुगल्यात बघा. मस्त झाल्यात इडल्या आपल्या. आता आपण काढून घेऊयात. काढताना असा चमचा वापरायचा. आत्ता गरम आहे, तुम्ही थोडं थंड करून थंड करून काढल्या इडल्या की व्यवस्थित निघतात. मी तुम्हाला एक दाखवते फक्त कशा काढायच्या. हे बघा, असं खालनं व्यवस्थित काढलं की अख्खी इडली व्यवस्थित निघते. बघा, छान जाळी पडली आपल्या इडलीला. बघा, इनोच्या एक सॅशे पाच ग्रॅमचं असतं, एक छोटा टीस्पून किंवा अर्धा टेबल स्पून एवढं असतं. अर्धा टेबल स्पूनपेक्षाही कमी लागतं, म्हणजे एक छोटा चमचाच्या ऐवजी अर्धा छोटा चमचा इनो घातलात तुम्ही तरी पुरतं. बघा, छान झाली आहे, फ्लफी झाली आहे, खूप छान जाळी पडली आपल्या इडलीला, बघू शकता तुम्ही. मी दाखवते तुम्हाला काढून कशा काढायचे. बघा, अगदी अलगद निघतात. बघा, अगदी अलगद निघतात. काहीही कुठेही जोर लावावा लागत नाही.
माझ्याकडं काही इडलीचं कुकर वगैरे नाही आहे. एका भांड्यात पाणी गरम करून त्याच्या खाली स्टँड ठेवून मग त्याच्यावरती माझं हे इडलीचं पात्र ठेवलं आणि झाकण ठेवलं त्याच्यावर आणि एक चांगलं पंधरा मिनटं शिजवून घेतलं, वाफवून घेतलं. शिजवून पण म्हणता नाही येणार, वाफवून घेतलं. भरपूर होतात इडल्या एका वाटी रव्याच्या. बघा, गरम आहे तरी निघतायत, अगदी आरामात निघतात. खूप गरम पण नाही आहे, कारण लगेच गार होतात इडली, जास्त वेळ गरम राहत नाही इडली. थोडीशी जागा नेहमी ठेवायची इडलीला, पीठ जेव्हा आपण इडलीच्या पात्रामध्ये घालतो तेव्हा, म्हणजे ती अशी फुलते ना, फुलताना तिला जागा राहते आणि ती खोलगट जो भाग आहे त्याच्या बाहेर येत नाही. बघा, खूप छान झाल्यात आपल्या इडल्या, नक्की करून बघा. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Happy Cooking. Thank you.